स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. कोपरगाव शहरातील I T I college रोडलगत सोमवारी चोवीस मार्च रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामावरून वाद होऊन हाणामारी झाली. या घटनेत फिर्यादी योगेश दत्तात्रय मोरे यांच्यासह तीन जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्राप्त माहितीनुसार रस्त्यांचं डांबरीकरण सुरू असताना एका व्यक्तीनं वाहन घेऊन जाऊ नका असं सांगितल्यानं वाद निर्माण झाला. प्रारंभी झालेल्या शाब्दिक चकमकीचं रूपांतर काही वेळातच हाणामारीत झालं. वाद सोडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माजी नगरसेवक कृष्णा आढाव यांनाही दुखापत झाली. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात आरोपी आझिम करीम शेख, अमजद जहाबाद पठाण, माजिद रशीद पठाण, सर्व राहणार गांधीनगर कोपरगाव यांच्यासह अन्य चार ते पाच अज्ञात व्यक्तींविरोधात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी तातडीने कारवाई करत दोन संशयितांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास सुरू आहे. shirdi विभागाचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने व पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. दरम्यान या घटनेनंतर सोशल मीडियावर कोपरगावमध्ये बंदचं बॅनर व्हायरल होत आहेत. त्यामुळे पोलिसांकडून नागरिकांना कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. तसेच शहरातील कायदा सुव्यवस्थेवर प्रशासनाचं बारकाईनं लक्ष असून पुढील संभाव्य अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.
संध्याकाळी साडेपाचच्या सुमारास जे government I T I college आहे त्या रोडला रस्त्याचे काम चालू होते. या ठिकाणी रस्त्यावरून गाडी नेण्याबद्दल किंवा घेऊन जाऊ नये म्हणून दोन गटामध्ये शाब्दिक बाचाबाची झाली आणि या बाचाबाचीतून त्यांच्यात त्याचे पर्यवसान मारहाणीत झाले. या घटनेमध्ये जवळपास एका गटाच्या तीन जणांना जखमा झालेल्या असून दुसऱ्या गटाच्या एक व्यक्तीला जखम झालेली असून हे सर्वजण उपचार घेत आहेत. आणि या घटनेच्या अनुषंगाने कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. या घटनेच्या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की अशा कोणी घटना घडत असेल तर तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. त्याचप्रमाणे जर कोणी अशा घटनांना काही वेगळ्या प्रकारे रंग देण्याचा प्रयत्न करत असेल किंवा त्या अनुषंगाने काही वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत असेल किंवा सोशल मीडियाला काही चुकीचे स्टेटस वगैरे ठेवून कोण कोणाच्याही भावना भडकवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांच्यावर आम्ही त्वरित कडक कार्यवाही करू.
श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एकावन्न चौदा, श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा, श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव, श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट, श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंदप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.